नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
माझं नाव सोहेल शेख. तर मित्रांनो, मी एक इंस्टाग्रामवरती एक दहशत वाजवणारी खोटी पिस्तूल घेऊन एक रील्स केली होती. तर आम्हाला LCBच्या पोलिसांनी बोलावून घेतलं, चांगली समज दिली. तर मित्रांनो, तुम्हीही असं काही करू नका. खोटी पिस्तूल घेऊन वगैरे दहशत वाजवणारा असं काही व्हिडिओ करू नका, नाहीतर LCBचे पोलीस येऊन तुम्हाला चांगली समज देतील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.